श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वर्षातील पहिलीच म्हणजे जानेवारी इंग्रजी नवीन वर्षातील जी पहिली अमावस्या आहे तर ती आहे मौनी अमावस्या. मौनी अमावस्या पौष महिन्यातील कृष्ण पक्षात म्हणजेच 29 जानेवारी 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. मौनी अमावस्येला 28 जानेवारी 2025 रोजी रात्री 7:35 प्रारंभ होणार आहे आणि 29 जानेवारीला सायंकाळी 6:05 समाप्त होणार आहे. या दिवसाला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून विशेष महत्त्व असतं. मौनी अमावस्या फक्त पितरांच्या तृप्तीसाठीच नव्हे तर आत्मशुद्धी, आध्यात्मिक साधनेसाठी आणि त्याचबरोबर मुलांच्या प्रगतीसाठी अतिशय प्रभावी अशी मानले जाते. मौन व्रत आणि ध्यान केल्याने आत्म्याला शांती मिळते. या दिवशी केलेले प्रत्येक शुभ कार्य आणि उपाय याचे अनेक पटीने फळ हे आपल्याला मिळत असतं. त्यामुळेच मौनी अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं, आपल्या मुलींवरनं ही जी एक वस्तू आहे तर ती उतरवून टाकायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांची, मुलींची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. अभ्यास असेल, व्यापार असेल, व्यवसाय असेल, नोकरी असेल, त्यामध्ये त्यांना यश मिळेल आणि त्यांची कुठेही अधोगती होणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी म्हणजेच बुधवारी करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. त्यामुळे ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथी त्यांना आपण जे आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा वास्तुशास्त्रामध्ये जे प्रभावी उपाय आपल्याला सांगितले जातात, हे उपाय जर केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होत असतो. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माझ्या मुलावरती किंवा माझ्या मुलीवरती कोणतंही संकट येऊ नये. आता मुलं बाहेर पडलेले आहे, मग ते सुखरूप घरी यावे, मुलींवरती कोणतंही संकट येऊ नये, त्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो, आपण खूप उपाय करतो, सेवा करतो. पण ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींच्या वेळी ज्या सकारात्मक लहरी पृथ्वी तलावरती असतात तर त्या हजारो पटीने, लाखो पटीने जास्त प्रमाणात सक्रिय असतात.
त्यावेळेस त्या ज्या सकारात्मक लहरी आहेत तर त्याचाही फायदा आपल्या उपायांसाठी होतो. त्यामुळे आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करणं खूप खूप गरजेचं मानलं जातं. त्यासाठीच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. या वस्तू आपल्याला आपल्या मुलांच्या डोक्यावरून उतरवून टाकायच्या आहे आणि हा उतारा कशा पद्धतीने करायचा हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी तुम्हाला 12 वाजायच्या अगोदर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उतारा तुम्हाला तयार करायचा आहे आणि हा उतारा मुलांच्या डोक्यावरून उतरवून तो तुम्हाला टाकून द्यायचा आहे, जेणेकरून त्यांच्या जीवनामध्ये जर काही नजर दोषाचा आपल्याला परिणाम जाणवत असेल. बघा, मुलं मुली बाहेर जातात आणि अशा काही ॲक्टिव्हिटी करतात, त्यामुळे लोकांनाही त्यांचं कौतुक वाटतं. त्याचबरोबर आपल्याला म्हणजेच आपल्या घरातील व्यक्तींना, आईवडिलांना सुद्धा आपल्या मुलांचं कौतुक वाटतं. त्यामुळे कुठेतरी त्यांना त्या नजर दोषीचा जो सामना आहे तर तो करावा लागतो. मुलांमध्ये आपल्याला काहीतरी हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा दिसतो. मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, मोठ्यांचं ऐकत नाही. मुलं जर अभ्यासामध्ये खूप हुशार होती, अचानकच त्यांचं अभ्यासातलं लक्ष विचलित होतं. नोकरीसाठी खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात, पण तरी त्यांना पाहिजे तशी नोकरी मनाजोगी मिळत नाही, नोकरीमध्ये यश मिळत नाही, अभ्यासामध्ये प्रगती होत नाही. खूप अभ्यास करतात तरीही परीक्षेसाठी गेल्यानंतर हे जे काही अभ्यास केलेले असेल तर ते सर्व विसरून जर जात असतील तर हे संपूर्ण का होत असतं? कुठेतरी नजरदोष किंवा कुठेतरी कुंडलीतील ग्रहदोष, वास्तुदोष या सर्व दोषांचा जो परिणाम आहे तर तो त्यांच्या जीवनावरती होत असतो. त्यासाठीच मुलांना जे काही नजर लागलेली आहे तर ती उतरून जावी. त्यांच्यावरती जर सतत आजारपण येत असेल, एक आजार संपतो तो नाही तर लगेच दुसरा आजार येत असेल, तर ज्या या संकटांना आपण खूप कंटाळून गेलेलो आहोत, सर्व झालेलं आहे करून तरीही जर फरक पडत नसेल तर हा उपाय एकदा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, त्रास, अडचणी, दारिद्र्य संपेल आणि भगवान विष्णू महादेवांची आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची, माता सरस्वतीची आपल्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे? हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही मौनी अमावस्येच्या दिवशी सकाळी 12 वाजायच्या अगोदर करायचा आहे, हे लक्षात ठेवा. आता मुलं शाळेसाठी जात असतील, नोकरीसाठी जात असतील तरीही तुम्हाला सकाळी मुलं जाण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे, हे लक्षात ठेवा. आता नाहीच सकाळी जमलं तर संध्याकाळी 5 ते 7चा जो कालावधी असतो त्या कालावधीमध्ये केला तरीही चालेल. पण जर सकाळी तुम्हाला शक्य झालं तर प्रयत्न करा की तुम्ही सकाळीच हा उपाय कराल.
तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम ह्या उपायांसाठी आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ घेतल्यानंतर त्याच्यापासून तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. भात शिजवत असताना त्यामध्ये तुम्हाला मीठ हे अजिबात टाकायचं नाही आहे. आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे. अळणी भात शिजवला की तो थोडासा थंड करून घ्यायचा. कोणत्याही वयाच्या मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता, मुलींसाठी करू शकता. घरामध्ये जर 2 मुलं असेल तर 2 मुलांसाठी सेपरेट सेपरेट उतारा तयार करा. 2 पेपर घ्या आणि 2 पेपरवरती थोडा थोडा भात ठेवा. घरामध्ये शिळा भात असेल तर तो वापरायचा नाही आणि हा भात इतका शिजवायचा की तो फक्त तुम्ही उतार्यासाठी वापराल. घरामध्ये परत हा भात तुम्हाला वापरता येणार नाही, त्यामुळे तो थोडाच शिजवा. आता 2 मुलांसाठी 2 पेपरवरती थोडा थोडा काढून घ्या. एकच असेल तर एकासाठी थोडाच एका पेपरवरती काढून घ्या. अशा पद्धतीने भात काढला की तो थोडासा थंड झाला की त्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. दही हे आवर्जून टाकायचं, दही टाकायला विसरायचं नाही. दही हे टाकायचं. दही टाकलं की त्यानंतर तुम्हाला त्यावरती थोडेसे जी आपल्या घरामध्ये अगरबत्ती असते बघा, जी आपण आपल्या घरात अगरबत्ती लावतो त्याची जी रक्षा पडलेली असते तर ती रक्षा तुम्हाला त्यावरती थोडीशी टाकायची आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला एक लवंग ठेवायची आहे, एक तुम्हाला लिंबू त्यावरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर म्हणजेच आपला हा जो उतारा आहे तर तो तयार झालेला आहे. आता लवंग आणि लिंबू तुम्हाला असं वाटत असेल की ठेवावं की नाही ठेवावं, कारण काही वेळेस आपल्याला वाटतं की लोकं काय बोलतील वगैरे, अशा अनेक आपल्या मनामध्ये समस्या किंवा प्रश्न तयार होत असतात. त्यामुळे तुम्हाला वाटलं की ठेवावं की नाही ठेवावं, तर तुम्ही लवंग किंवा लिंबू नाही ठेवलं तरीही चालेल, पण दही भात हा आवर्जून असावाच हे लक्षात ठेवा. जर तुम्हाला शक्य असेल तर खरंच तुम्ही लवंग आणि लिंबू ठेवा, त्याचेही खूप चांगला फायदा होतो. पण जर नसेल तुम्हाला शक्य तर तुम्ही स्किप करू शकता. तर आता अशा पद्धतीने आपला हा उतारा तयार झालेला आहे. उतारा तयार झाला की त्यानंतर आता मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. बसवल्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे 7 वेळेस उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांना जी कोणाची नजर लागलेली आहे, घरातल्यांची, बाहेरच्यांची, आईवडिलांची, आलेल्यांची, गेलेल्यांची जी कोणाची नजर लागलेली असेल ती निघून जाऊ दे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये ठेवायचा. उपाय करत असताना कोणासोबतही बोलायचं नाही जोपर्यंत आपला उपाय होत नाही. आणि तोच बरोबर उपाय करत असताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता त्यानंतर काय करायचं, नंतर आता तुम्हाला हा उतारा उतरवल्यानंतर घराच्या बाहेर घेऊन यायचा आहे. बाहेर आल्यानंतर तो तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये, टेरेसवरती, पत्र्यावरती, घराच्या समोर, एखाद्या झाडाखाली, जिथे कुठे व्यवस्थित जागा भेटेल तिथे तुम्हाला हा उतारा ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून पशु पक्षी प्राणी येतील आणि तो उतारा खाऊन घेतील.
जितका खातील तितका खाऊन द्यायचा. नंतर तुम्ही जर घराच्या आजूबाजूला कुठे ठेवलेला असेल तर खाल्ल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच मौनी अमावस्या संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो उतारा उचलायचा आहे आणि नंतर तो तुम्ही निर्मल्यामध्ये टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या खाली टाकून द्यायचा. फक्त कोणाचाही हात पाय पडणार नाही अशा पद्धतीने तो टाकायचा आहे. अगदी अशाच पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीत हा उपाय आपल्याला करायचा आहे. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर मुलांच्या फोटोवरून हा उपाय करा. जर घरामध्ये सुतक पिरियड्स असेल म्हणजे आईला जर पिरियड्स असतील तर घरातील कोणीही केला, वडील असेल, मावशी असेल, काका असेल, आजी असेल, ज्यांनी केला तरीही चालेल, फक्त जर आईला पिरियड्स असेल तर. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तुम्ही करून बघा, खूप छान आहे हा उपाय. तुम्हाला नक्कीच त्याचे जे फायदे आहेत तर ते होतील आणि त्याचबरोबर जे काही दोष आहे मुलांचे दूर होतील, मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, नोकरीत यश मिळेल, सर्व दोष विघ्न संकटे अडचणी संपेल. करून बघा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.